सर्वात मोठी बातमी, माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांच्या सुनबाई डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर आहेत. पुढील काही दिवसांत त्या भाजपमध्ये प्रवेश करतील, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यांच्या पक्षप्रवेशासाठी नुकतेच काँग्रेसमधून भाजपत दाखल झालेले अशोक चव्हाण यांनी मध्यस्थी केल्याची माहिती आहे. मागील पाच वर्षांपूर्वीच डॉक्टर अर्चना चाकूरकर भाजपमध्ये प्रवेश करणार होत्या. मात्र काही कारणांमुळे ते त्यांनी प्रवेश करणे टाळले. मात्र यावेळी त्यांचे सासरे माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे मानसपुत्र माजी आमदार बसवराज पाटील हे भाजपामध्ये डेरे दाखल झाले आहेत. त्यापूर्वी अशोक चव्हाणही भाजपमध्ये गेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर डॉक्टर अर्चना पाटील चाकूरकर भाजपमध्ये जातील, अशी माहिती आहे. लातूर जिल्ह्यात लिंगायत समाजाचे वर्चस्व आहे. याच समाजातून डॉक्टर अर्चना चाकूरकर येतात. लातूरमधील स्थानिक समीकरणे डोळ्यासमोर ठेवून भाजप त्यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवू शकते, अशी चर्चा आहे. तसेच लिंगायत समाजाचा चेहरा म्हणून त्यांना प्रोजेक्ट केले जाऊ शकते. अर्चना पाटील यांनी राजकारणात सक्रिय व्हावे, यासाठी पाटील समर्थकांनी जोरदार फिल्डिंग लावली आहे.